नमस्कार, Shital's recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत. हे आहे आमच्या गावाकडचं तुरीचं रान. यावर्षी आम्ही खाण्यासाठी तूर पेरली होती आणि पावसाच्याच पाण्यावरती मस्त अशी तूर आलेली आहे. तुरीला अगदी भरपूर अशा शेंगा लागलेल्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये या शेंगापासून आपण छान अशी रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी इथं मी तुरीच्या रानामध्ये जाऊन मस्त अशा कोवळ्या कोवळ्या हिरव्यागार तुरीच्या शेंगा तोडून घेतलेल्या आहेत आणि याचीच आज आपण रेसिपी पाहूया. हिवाळ्याचा दिवस सुरू आहेत, मस्त अशी कडाक्याची थंडी आहे आणि त्यामध्ये असं गरमागरम चुलीवरचं जेवण बनवलेलं आहे. मस्त अशी कोवळ्या तुरीच्या दाण्यांपासूनची चटकदार चमचमीत भाजी बनवलेली आहे. त्यासोबत छान अशी चुलीवरचीच गरमागरम भाकरी. चला तर मग ही मस्त अशी भाजी कशी बनवली ते आज आपण पाहूया. त्यासाठी प्रथम तुरीच्या शेंगा ज्या आणल्या होत्या त्या छान अशा सोलून घेतलेल्या आहेत, म्हणजे तुरीचे दाणे इथं वेगळे करून घेतलेले आहेत. आता हे जे दाणे आहेत ते छान असे हिरव्या वाटाण्यासारखे दिसत आहेत. चूल छान पेटवलेली आहे आणि लोखंडी कढईमध्ये हे तुरीचे दाणे छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. भाजल्यामुळे ह्या तुरीला छान असा खमंगपणा तर येतोच, मात्र शिजतानाही ती पटकन शिजल्या जाते. याचं कव्हर जे जाडसर असतं त्यामुळे थोडंसं हे छान असं मौसूद होतं. साईडच्या चुलीवरती थोडंसं मी पाणी गरम गरम ठेवलेलं आहे, म्हणजे आपण हे पाणी भाजीसाठी वापरणार आहोत. तुरीच्या शेंगा छान भाजून झाल्या की मग त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. थंडीच्या दिवसामध्ये असं चुलीच्या पुढं बसून स्वयंपाक करायला अगदी छान वाटतं, अगदी उबदार वाटतं. आता त्याच कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल टाकून घेतलं आणि तेलामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेतली. त्यानंतर ना बारीक चिरलेला कांदा टाकून कांदा आपल्याला तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे. आता काय झालेलं आहे तर खेडेगावामध्येही बऱ्याच ठिकाणी आता चूल नाही आहे, चुलीऐवजी गॅस आलेले आहेत. पण चुलीची जी चव आहे ती गॅसच्या स्वयंपाकाला येत नाही. त्यामुळे आता बरेच जण काय करतात, चूल तर काढलेली आहे मात्र चुलीवरचं जेवणासाठी हॉटेलमध्ये जायला लागलेले आहेत आणि तेही जास्त पैसे देऊन आपण चुलीवरचं जेवण हॉटेलमध्ये जाऊन जेवू लागलेलो आहे. असो, पण मी माझ्या आवडीसाठी किंवा माझ्या घरातल्या मंडळींनाही चुलीवरचं कधीतरी जेवायला आवडतं, त्यामुळे चूल अशी केलेली आहे. आता कांदा परतून झाला की मग त्यामध्ये सात आठ लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर छान खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं होतं, तेही या कांद्यामध्ये टाकून कांद्याबरोबर ती छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता कांदा छान आपल्याला तांबूस रंग होईपर्यंत परतायचा आहे. कांदा छान तांबूस रंगावरती परतून झाला की मग त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा. टोमॅटोही आपल्याला छान असा परतायचा आहे.
टोमॅटो परतत असतानाच यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. इथं कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. कांदा लसूण मसाला नसेल तर याऐवजी थोडासा गरम मसाला तुम्ही वापरू शकता. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाले छान ह्यामध्ये परतून झाले की मग अर्धी वाटीभर यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे आणि टोमॅटो आणि मसाले छान हे मंद आचेवरती एक मिनिटभर शिजत ठेवायचे आहे. यावर झाकण ठेवलेलं आहे. मसाले शिजत आहेत तोपर्यंत लसूण वाटलेल्या खलबत्त्यामध्येच आपण थोडीशी तुरीचे दाणे टाकून घ्यायचे आणि अशा पद्धतीने त्याला थोडंसं आपल्याला चेचून घ्यायचं आहे. म्हणजे छान असं थोडंसं क्रश करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीही मिळून येते आणि तुरीचा जो वास आहे किंवा तुरीच्या दाण्यांचा जो फ्लेवर आहे तो सगळ्या भाजीमध्ये उतरला जातो आणि भाजू भाजी अजूनच छान अशी चविष्ट होते. आता कुटलेले तुरीचे दाणे हे काढून घ्यायचे, म्हणजे अर्धे अख्खे ठेवलेले आहेत आणि अर्धे थोडेसे कुटून घेतलेले आहेत. आता हे दाणे कुटेपर्यंत आपले मसालेही छान ह्या तेलावरती परतून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी तेलही छान सुटलेलं आहे, टोमॅटोही छान शिजलेला आहे, मसाले छान एकजीव झालेले आहेत. आता यामध्ये आपण तुरीचे दाणे टाकून घ्यायचे. व्यवस्थित हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. चुलीवरचं जेवण नक्की करून बघा, अगदी छान लागतं, चवीला थोडंसं वेगळं लागतं. तुम्ही म्हणाल की त्यात काय आहे, पण चुलीवरचं जेवण किंवा चुलीवरच्या पदार्थाची चव थोडीशी वेगळी लागते, म्हणजे अगदी छान लागते. आता छान तुरीचे दाणे परतून झाले की यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे, कारण हे जे तुरीचे दाणे आहेत ते आपल्याला शिजून घ्यायचे आहेत. आता इथं मी थोडीशी रस्सा भाजी करत आहे, त्यामुळे इथं मी पाणी टाकून घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि या मिश्रणाला किंवा या आमटीला थोडासा दाटसरपणा येण्यासाठी यामध्ये भाजलेले शेंगदाण्याचं एक दोन टेबलस्पून कूटही टाकून घ्यायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मंद आचेवर आपल्याला ही भाजी शिजत ठेवायची आहे. अगदी पाच सात मिनिटांमध्ये ही भाजी छान मंद आचेवर शिजल्या जाते. अगदी छान घट्टसर ही तुरीची आमटी किंवा तुरीची भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली ही गरमागरम भाकरीसोबत अगदी मस्त लागते, नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.